आषाढ मासी वर्षा बरसली, धरणी माता हिरवीगार. श्रावणातल्या सण उत्सवाला आनंद झाला अपरंपार. आगमन होता भाद्रपदाचे, वेध लागले श्री गणेशाचे. गौरी गणपती सह पूजूया हरतालिकेच्या प्रतिमेचे. विविध कलागुणांना जपुनी करू देखावे सादर. बोध घेऊनी संदेशातून उत्सवाचा या करू जागर. ढोल ताशा आणि लेझिम वाजवूया जल्लोषाने. नको स्पीकर नको डीजे डोकेदुखीच्या त्रासाने. सुरेल संगीत मधुर ताल तो पेटी आणि तबल्याचा. आरतीसाठी एकत्र जमूया ठेका देऊ टाळ्यांचा. हार फुले दुर्वा पत्री ह्या निर्माल्याचे करूया खत. निसर्गाच्या समतोलासाठी नका देऊ प्लास्टिकला मत. वृक्ष लावूनी धरणीवरती पर्यावरणाचे फेडू ऋण. विसर्जन बाप्पाचे घरीच करुनी करू पाण्याचे संरक्षण. समता एकता जपण्यासाठी उत्सव केला टिळकांनी. बंधुभाव जपुनी एकजुटीने राष्ट्र उभारू साऱ्यांनी.